चमचमीत आणि मसालेदार अशी तोंडलीची भाजी आज आपण बनवणार आहोत. बऱ्याचदा कसं होतं, तोंडलीची भाजी बघितल्याबरोबर सगळेजण नाक मुरडतात, म्हणजे आवडत नाही ती खायला. पण आज मी ज्या पद्धतीने तुम्हाला हे दाखवते त्या पद्धतीने एकदा बनवून बघा, सगळे अगदी बोटं चाटून आवडीने खातील. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा अशा पद्धतीने ही तोंडली मी घेतलेली आहे. तर तिला मी स्वच्छ धुवून टाकलेली आहे. आणि ही भाजी बनवताना लक्षात ठेवा, थोडी पिवळसर असली तर ती त्याची भाजी बनवू नका, कारण त्याचे जे पिकलेले असतात ते तोंडली, तर ते त्यामुळे त्याची भाजी चांगली लागत नाही. तर ही आता बघा तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये कट करा, अगदी बारीक देखील कट करू शकतात किंवा भेंडी आपण भरली भेंडी बनवतो त्यावेळेला कसं आपण त्याचे आजूबाजूचे टोकं कट करून मग ते मध्ये चीर आपण देतो, त्या पद्धतीने देखील तुम्ही बनवू शकतात. पण मी हिला बारीक कही कट करते आणि इथे मी थोडे गोलही त्याच्यात स्लाइस करते आणि नंतर त्याची भाजी बनवते. पण तुम्हाला हवं तसं बनवा. आज मी थोडे लांबट अशा आकाराचे हे कट करणार आहे. आजूबाजूचे याचे हे जे काही टोक असतात तर ते कट करून टाकायचे आहेत. खूप छान लागते अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, सगळ्यांना फार आवडेल. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी. तर इथे बघा एका कुकरमध्ये मी 2 चमचे तेल तापवायला ठेवलेलं आहे. मोहरी, कढीपत्ता इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर लसूण इथे टाकलेला आहे. लसूण 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरलेल्या आहेत, तुम्ही ठेचून देखील घेऊ शकतात किंवा मग तुम्हाला आवडत असेल तर त्याची पेस्ट देखील बनवू शकतात. इथे जिरं देखील मी टाकून घेतलेलं होतं. त्यानंतर इथे बघा मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो इथे टाकलेला आहे. त्यानंतर कांदा थोडा तांबूस होईपर्यंत परतायचा आहे, अगदीच आपल्याला त्याला शिजवायचा नाही. इथे कांदा परतून झालेला आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये बघा एक टोमॅटो देखील मी बारीक चिरलेला आहे, तर तो टाकून घ्यायचा आहे. इथे तुम्ही टोमॅटोचे बारीक चिरल्याऐवजी तुम्ही याची पेस्ट देखील इथे टाकू शकतात. तर इथे बघा छान असं हे परतून घ्यायचं आहे 1-2 मिनिटभर. टोमॅटो देखील छान आपला शिजलेला आहे. आता बघा यामध्ये मसाले आपल्याला लागणार आहेत. तर एक मोठा लांब चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धनेपूड, अगदी पाव चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद आहे, तर ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. खूप छान लागतं. यामध्ये बघा तुम्ही गरम मसाला किंवा कांदा लसूण मसाल्याच्या ऐवजी बघा तुम्ही इथे पावभाजी मसाला देखील टाकू शकता, खूप छान लागते त्याने देखील. माझ्याकडे संपलेला होता त्यामुळे मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, याने देखील छान ते चव येते. आता बघा आपले मसाले छान शिजायला हवेत आणि खाली जळूही नको म्हणून यामध्ये अगदी थोडं पाव कप पाणी मी टाकलेलं आहे. आणि त्यानंतर हे बघा छान असे हे शिजलेलं आहे, पाणी देखील आटलेलं आहे. आता बघा यामध्ये आपल्याला तोंडली टाकून घ्यायची आहे. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते, तोंडली अशा पद्धतीने मी लांब पातळ चिरून घेतलेली आहे उभी. तर तुम्हाला आवडत असेल तसं तुम्ही चिरू शकता.
आता ही तोंडली आहे तर ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडा कॅमेरा हलताना दिसत असेल तर हे बघा, आता ही तोंडली इथे टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला मीठ टाकायच्या आधी 2 ते 3 मिनिट अगदी लो फ्लेमवर असंच आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत हे बघा. त्यानंतर आता चवीनुसार मीठ इथे टाकायचं आहे. तुम्हाला जसं तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीने टाकायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा मी साधारण 2 मिनिट हे असंच वाफवून घेतलं होतं झाकण न ठेवता. हे बघा, 2 मिनिट झालेले आहेत. आता बघा, यामध्ये कोथिंबीर इथे मी टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर थोडी जास्त घालायची आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. थोडं कमी आहे अर्धा ग्लासमध्ये देखील. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून याची फक्त एक शिट्टी काढायची आहे आणि तयार आहे आपली मस्तपैकी चमचमीत मसालेदार तोंडलीची भाजी. ज्यांना आवडत नाही ते देखील अगदी आवडीने खातील. गरमागरम भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते आणि आवडत असेल तर चपातीसोबत खा. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.